शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत ज्वारी पिकामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मावा किडीचा प्रादुर्भाव झालेला. तर हे शुगर केन येलो ऑफिड्स, तर याच्या व्यवस्थापनासाठी निसर्गात जे काही एक मित्र कीटक आहे लेडी बर्ड बिटल, आपण ढालकीड असं त्याला मराठीत म्हणतो, तर त्याची ही अंडी अवस्था आहे. इथं जर तुम्ही बघितलं, हे सगळं जे पुंजक्यामध्ये दिसतंय पिवळ्या रंगाचं थोडंसं म्हणजे पिवळा रंग आहे पण थोडंसं एक फिक्कट पिवळसर रंग आहे. तर हे जर तुम्ही बघितलं इथं तर अशा पद्धतीनं पानांच्या खाली जे आहे ते ह्या लेडीबर्ड बिटलनं जे आहे ते अंडी जी आहे ते अशा पद्धतीनं दिलेली असतात. आणि ह्याच्या इतर अवस्था पण मी इथं तुम्हाला दाखवेन की हे जे आहे तर ह्या अवस्था म्हणजे अळी अवस्थेपासून जे आहे ते पुढच्या अवस्थेमध्ये ह्याचं रूपांतर प्रौढ अवस्थेमध्ये जे आहे ते व्हायला सुरुवात झालेली. इथे ह्याची काथीन आपल्याला दिसायलेली, ही हे कात टाकलेली दिसायलेली. आणि इथं पुढं जर पाहिलं आपण तर हे जे आहे तर ही अळी अवस्था, ह्या दोन आळ्या इकडची ही जी आहे ही पलीकडची ही एक आळी आणि ही एक आळी, आणि त्याच्या बाजूला मध्ये जे दिसायले हे टोपल्यासारखं टाकलेला कीटक जो आहे असं उलटं टोपलं टाकलेलं, तर तो आहे प्रौढ अवस्था आहे या किडी कीटकाची. पुढं नंतर इथं जर बघितलं तर हे सगळे जे आहे तर हे आता इथं ह्याच आळीचं जे आहे ते रूपांतर, इथं जी ही आळी आहे तर या आळीचं पुढं रिप रूपांतर अशा पद्धतीनं झालेलं आहे. आता ही सुप्तावस्थेमध्ये गेलेली आहे, कात टाकून पुढं जे आहे ते नंतर अशा पद्धतीनं ह्याचं या पद्धतीनं रूपांतर होतं. ते झाल्याच्या नंतर मग परत पुढं अशा पद्धतीने ह्याचा हा प्रौढ तयार होतो. तर या कीटकाच्या सर्व अवस्था, अंडी अवस्था मी दाखवली. अंडी अवस्थेच्या नंतर जे आहे ते ही अळी अवस्था, अळी अवस्था झाल्याच्या नंतर ही जे आहे ते त्याचं पुढच्या प्रौढ अवस्थेमध्ये रूपांतरण होताना आणि ते पूर्ण झाल्याच्या नंतर हे जे आहे ते हे प्रौढ आहे हा जो दिसतोय तो आपल्याला. आणि हे प्रौढ किंवा अळी अवस्था जी आहे तर ह्या जे काही ह्याच्यावर पूर्ण मावा पडलेला आहे हे सगळं जर बघितलं तर हे माव्याची जी आहे ते पिला अवस्था आहे आणि हे खाण्याचं काम जे आहे तर हे हे मित्र कीटक करतो. अशा ठिकाणी जे आहे ते आपण कधीच सिंथेटिक पायरेथ्रॉइड वापरायचे नाहीत. जर आपण सिंथेटिक पायरेथ्रॉइड किंवा गॅस पॉयझन जर वापरले ऑर्गॅनोफॉस्फेट गटातले तर मग इथं जे आहे ते हे हे सगळे कीटक जे आहेत तर ते मित्र कीटक आहेत शेतकऱ्यांचे जे आहेत तर ते मग ते मरून जातात. इथं पण अशा पद्धतीनंच ही आळी अवस्था आहे आणि हे इथं हे खात आहे. आणि मागच्या साईडला पण आपण जर पानाच्या बघितलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हा मावा आणि ह्या माव्याला खाण्यासाठी जे आहे ते खात असलेली ही मित्र कीटक लेडीबर्ड बिटलची अळी अवस्था.